नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता संपूर्ण महाराष्ट्रात तुरीचे भाव काय आहे या विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. तुरीचे भाव कोणत्या बाजारपेठेमध्ये किती आहे तर बघू शकता. लासलगाव निफाडमध्ये आहे सहा हजार ते सहा हजार तीनशे, भोकरदनमध्ये सहा हजार चारशे सहा हजार पाचशे, मोर्शीमध्ये सहा हजार सहाशे ते सहा हजार आठशे, सोलापूरमध्ये सहा हजार शंभर ते सहा हजार शंभर, अकोल्यामध्ये सहा हजार नऊशे ते सात हजार शंभर. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये तुरीचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि अमरावतीमध्ये आहे सहा हजार नऊशे सात हजार, धुळेमध्ये आहे पाच हजार सातशे ते सहा हजार शंभर, यवतमाळमध्ये आहे सहा हजार आठशे ते सात हजार शंभर, परभणीमध्ये आहे सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे, मालेगावमध्ये आहे सहा हजार शंभर ते सहा हजार दोनशे, त्याचप्रमाणे अमळनेरमध्ये आहे सहा हजार ते सहा हजार, हिंगोलीमध्ये आहे खानेगावमध्ये सहा हजार तीनशे सहा हजार सातशे, मूर्तिजापूरमध्ये आहे सहा हजार सहाशे ते सहा हजार आठशे, मलकापूरमध्ये आहे सहा हजार नऊशे ते सात हजार, सावनेरमध्ये आहे सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे, रावेरमध्ये आहे सहा हजार तीनशे ते सहा हजार तीनशे, खामगेरमध्ये आहे सात हजार, नांदगावमध्ये आहे सहा हजार पाचशे ते सात हजार, मध्ये आहे सहा हजार शंभर ते सहा हजार, मंगळवेढामध्ये आहे सहा हजार आठशे सहा हजार तीनशे, औसात शहाजीमध्ये सहा हजार पाचशे सहा हजार आठशे, मुखेडमध्ये सात सहा हजार सातशे सहा हजार आठशे, तुळजापूरमध्ये सहा हजार सहाशे सहा हजार सातशे, उमरगामध्ये सहा हजार पाचशे सहा हजार पाचशे, शिवनाममध्ये सहा हजार चारशे सहा हजार सातशे, वार्षिकमध्ये आहे सहा हजार सहाशे सहा हजार सातशे, पुलगावमध्ये आहे सहा हजार सातशे सहा हजार आठशे, सिंधूमध्ये आहे सहा हजार आठशे सहा हजार नऊशे, कळमनेमध्ये सहा हजार सहाशे, दुधनीमध्ये सहा हजार नऊशे, अकोटमध्ये सहा हजार सातशे, जालनामध्ये सहा हजार सातशे, माजलगावमध्ये सहा हजार सहाशे, बीडमध्ये सहा हजार सातशे, जामखेडमध्ये सहा हजार नऊशे, शेवगावमध्ये सहा हजार नऊशे, कळमनामध्ये सहा हजार नऊशे, कर्जतमध्ये सात हजार, तर कर्जतमध्ये सहा हजार आठशे सात हजार, गंगापूरमध्ये सहा हजार शंभर ते सहा हजार चारशे, शा औसात शहाजीमध्ये सहा हजार सहाशे सहा हजार नऊशे, तुळजापूरमध्ये सहा हजार सहाशे सहा हजार सातशे. तुमच्या भागामध्ये तुरीचे भाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.